चौदा हजार कोटींचा बँक घोटाळा करून भारतातून पसार झालेला उद्योजक नीरव मोदी याची संपत्ती अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार तालुक्यातील तडवेड या गावी असल्याची धक्कादायक बाब समोर आलेली आहे. पंजाब नॅशनल बँकेने पंचवीसशे चौरस मीटर जमीन ताब्यात घेण्यासाठी दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी नोटीसही जाहीर केलेली आहे. त्याचमुळे नीरव मोदींचे अमरावतीतील कनेक्शन शोधून काढणे हे सरकारपुढे मोठे आव्हान ठरणार आहे. पीएनबी बँक घोटाळा हा देशातील सर्वात मोठा घोटाळा ठरलेला आहे. पंजाब नॅशनल बँकेला अकरा हजार चारशे कोटींचा चुना लावून पळून गेलेला हिरे व्यापारी नीरव मोदी याला लंडन येथून अटक करण्यात आलेली आहे. तो घोटाळा करून दीड वर्षापासून फरार झालेला होता. नीरव मोदींविरोधात लंडनमधील वेस्ट मिनिस्टर न्यायालयाने अटक वॉरंट जारी केलेले होते. याच दरम्यान पीएनबी बँकेला मुंबई सत्र न्यायालयाने दिलेल्या परवानगीला ईडी हायकोर्टाने आव्हान दिलेलं होतं. मात्र जनतेचा पैसा असल्यामुळे नीरव मोदींविरोधात दाखल आर्थिक गैरव्यवहाराच्या प्रकरणाला चारशे चोवीस कोटी रुपयांच्या नऊ मालमत्ता जप्त करण्याची विशेष तरतूद न्यायालयाने बँकेला दिलेली होती. तसेच अठ्ठेचाळीस मालमत्तांपैकी सत्तेचाळीस मालमत्ता जप्त करण्याचे आदेशही न्यायालयाने दिलेले होते. त्याच अनुषंगाने दोन हजार एकोणीस पासून पंजाब नॅशनल बँकेने चौदा हजार कोटींच्या गैरव्यवहारातील प्रमुख आरोपी नीरव मोदींच्या संपत्तीचे सर्चिंग सुरू केलेले होते. त्याचनुसार अमरावती जिल्ह्यात जमीन जप्तीसाठी पीएनबीने नोटीसही जारी केलेली आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या Janvikas News चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.